बापरे, महाडमध्ये दिवसा ढवळ्या झाल्या 4 घरफोड्या. महाडचे घरफोडी सत्र थांबणार तरी कधी? महाडमध्ये घरफोडी होऊन काही तास न उलटतात तोच मंगळवार 27 फेब्रुवारी 2024 रोजी दिवसाढवळ्या दुपारच्या सुमारास एकामागोमाग एक ठराविक अंतराने 4 घरफोडी झाल्याचं निदर्शनास आले. ही घटना कळताच महाडकर मात्र सुन्न झालेत. एकामागे एक घरफोड्या होत असून हे घरफोड्यांचं सत्र थांबणार तरी कधी, असा सवाल आता महाडकर नागरिक विचारत आहेत. महाड शहर पोलिसांना खुले आवाहन देत चोरट्यांनी या एकाच दिवसात भर दिवसा शहराच्या विविध भागात 4 बंद फ्लॅट फोडून ही चोरी केली. Deepak More, Trimurti complex, ST stand Mahad, Ajay Mangade, Dasturi Naka Mahad, Suchita Kadam, Ambar complex, Kajalpura Mahad आणि सिद्धेश दत्ता दिघे, आवळगाडी महाड हे 4 बंद फ्लॅट फोडण्यात आले आहेत. यावेळी चारही घरातील व्यक्ती काही कामानिमित्त बाहेर गेले होते. अजय मांगडे यांच्या फ्लॅटमध्ये तर चक्क खिडकीद्वारे चोरट्यांनी प्रवेश केल्याचं दिसून आलंय, तर अन्य इतर 3 ठिकाणी दरवाजाचे कडी कोयंडे तोडून चोरटे घरात घुसले. घरात शिरताना आजूबाजूच्या फ्लॅटना चोरट्यांनी बाहेरून कड्या लावून घेतल्या. प्राथमिक माहितीनुसार अजय मांगडे आणि सुचिता कदम यांच्या घरातून चोरट्याच्या हाती काही लागले नसल्याचं समजतंय. मात्र दीपक मोरे आणि सिद्धेश दिघे यांच्या घरातून दागिने आणि रोख रक्कम चोरीस गेल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा व कायदेशीर प्रक्रिया व तपास कार्यास सुरुवात झाली असून पोलिसांकडून श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केले असल्याचं समजतंय. शहरात गेल्या महिनाभरापासून चोऱ्याचं सत्र सुरू असून रात्री होणाऱ्या घरफोड्या आता भर दिवसा देखील होऊ लागल्याने पोलिसांसमोर मोठेच आवाहन उभे राहिले. Bureau report, Tej Marathi news.